Look at here, student. येथे बोर्डवरती आपण 101 पासून 200 पर्यंतचे थ्री डिजिटचे नंबर्स आपण लिहिलेले आहेत आणि तुमच्यासाठी चॅलेंज आहे, identify the three digit numbers as fast as you can. जेवढे फास्ट तुम्हाला ओळखता येतील तेवढे फास्ट तुम्ही ओळखायचे, वाचायचे. आणि त्या चॅलेंजसाठी आपल्या समोर आलेली आहे आपल्या वर्गातली यशेश्वरी जटाळे. यशेश्वरी, identify the numbers.
123, 153, 161, 158, 178, 184, 128, 161, 191, 93, 177, 166.
Very good, Yasheshwari. She is the winner of this challenge.